हॅलो फ्रेंड, मी गीतांजली. तुम्ही कशा आहात सगळे? तुम्ही मजेत असाल ना? मी पण मजेत आहे. आज आमच्या स्कूलमध्ये दहीहंडीचा कार्यक्रम असल्यामुळे छोटासा का असेना आम्ही प्रोग्राम ऑर्गनाईज केला होता. त्यानिमित्तानं हा व्हिडिओ बनवत आहे. तर चला बरं बघूया आमच्या छोटे छोटे चिमुरड्यांनी कशी दहीहंडी फोडली, कसा प्रोग्राम झाला, कसा आम्ही एन्जॉय केलो, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळं बघायला मिळणार आहे. चला तर मग जन्माष्टमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चला मग कंटिन्यू व्हिडिओ करूया, बघूया. चला. मग कसा वाटला आमचा प्रोग्राम? आवडल्यास तर लाईक करा, कमेंट्स करा आणि आवडला असेल तर सांगा, नसेल आवडला तरी सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ बघताय का ते सांगा, नसेल बघाल तरी ठीक आहे, आता नक्की बघा. चला मग thank you, परत भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.